नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
गटारीला हार, आंदोलनाला महिना, तरीही काम नाही. स्वखर्चाने ग्रामस्थांचा आक्रमक पवित्रा, ग्रामपंचायतीला फटकारा. मिरज तालुक्यातील बेळंकी गावातील मालगावे डॉक्टर दवाखाना ते बिरोबा मंदिर या मार्गावरील गटारीचे काम गेल्या कित्येक महिन्यांपासून प्रलंबित आहे. याच कारणावरून ग्रामस्थांनी यापूर्वी 1 एप्रिल रोजी गटारीस हार घालून आणि रांगोळी काढून अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला होता. मात्र या आंदोलनाला महिना उलटूनही ग्रामपंचायतीकडून कोणतीच ठोस हालचाल झाली नाही. शेवटी संतप्त ग्रामस्थांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेत ग्रामपंचायत सदस्य सुनीता जाधव, तानाजी जाधव यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत स्वखर्चाने आज गटारीचे काम पूर्ण केले. यावेळी काम होत नाही कारण टक्केवारी मिळत नाही असा थेट आरोप करत ग्रामपंचायतीवर उपस्थित मान्यवरांनी जोरदार टीका केली. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार निव्वळ टक्केवारी न मिळाल्यामुळे विकास कामे खोळंबत आहेत, हे दुर्दैवी वास्तव आहे. यात आमदार सुरेशभाऊ खाडे यांनीही लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली. आता ग्रामस्थांच्या या आक्रमक भूमिकेनंतर ग्रामपंचायत जागी होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
आज बेळंकी गावामध्ये परत एकदा मीडियासमोर यायचं कारण म्हणजे बेळंकी गावामध्ये गांधीगिरी स्टाईलनं 2 एप्रिल रोजी या ग्रामपंचायतच्या स्वच्छ कारभाराबद्दल आंदोलन करून गटारीला हार घालून निषेध व्यक्त केला होता. त्या कामाचं प्रशासनाने येऊन इथं पाहणी केली, पण दखल काय कोणी घेतली नाही. परत ती तशीच वाहती गंगा चालू राहिली, गटारगंगा. आणि आज त्या कामाच्या पूर्ततेसाठी आमच्या वार्डातील सदस्य तानाजी जाधव यांनी स्वखर्चातून नळा आणून घालून त्या कामाची आज इथं पूर्तता केली आहे. पण ग्रामपंचायतनं काय इकडे दुर्लक्ष केलं, त्यांनी लक्ष दिलं नाही, कुठली कारवाई केली नाही. पण आता नळ घालून काम जरी झालं असलं तरी त्याच्यावर थोडे किरकोळ काम शिल्लक आहे.
चेंबर बांधणे, त्याच्यावर झाकण प्लेट ठेवणे, अशा पद्धतीची कामं जर थोडं थोडं किरकोळ काम शिल्लक आहे. नाही तर किमान त्यांनी ती एवढं एवढं तरी करावं की बाबा त्याच्यावर झाकण ठेवून तिथं जी दुर्गंधी उठते तेवढं जरी काम केलं तरी पण तरी पुष्कळ होईल असं वाटतंय. पण मला वाटत नाही तसं काय करतील असं. अपेक्षा ठेवणं चुकीचं वाटायला लागलंय आता सध्याच्या याला तरी. त्यामुळं आता परत एकदा स्वतःच्या खर्चानं जेसीबी आणून सगळं तयार करून आता इथं स्वच्छता केल्या, त्याच्यावर तेवढं केलं तर बरं होईल असं वाटतंय मला. तरी पण या कामासाठी किती पैसे मंजूर झाले, कसं काम झालं, ती काही माहिती का यातलं त्यातली काय मागणीसाठी आमच्यातले बरेच सदस्य जाऊन किंवा ग्रामस्थ जाऊन ग्रामसेवकडे चौकशी केली, प्रशासनाकडे चौकशी केली, तर त्याची काही कुठलीही माहिती दिली जात नाही.
माहिती मागण्यासाठी मी बऱ्याच वेळा गेलेलो.
अशा पद्धतीनं कारभार या ग्रामपंचायतचा चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी अपूर्ण काम आहेत. स्मशानभूमीच्या ठिकाणाला मोठमोठं खड्डा आहे, जायला रस्ता नाही, तिथं धोक्याची शक्यता निर्माण झाली, अशी बरीच कामं अपूर्ण आहेत. पण सतत चौकशी करून त्याचे पाठपुरावा अधिकाऱ्यापर्यंत जरी पोचलं तर त्याचा काही ते दखलच घेतली जात नाही आणि कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. माहितीच्या अधिकाराखाली अर्ज देऊन आम्ही 2-2, 3-3 वर्ष झाली, कुठलाही एक कागद आम्हाला तिथनं मिळत नाही. अशा पद्धतीनं हा कारभार चालला आहे. त्याच्यावर जरा सगळ्यांनी लक्ष द्यावं. हां, अशा पद्धतीनं हे कामाचा जरा ग्रामपंचायतच्या कामाचा निषेध व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो.
2 एप्रिलला आम्ही याच ठिकाणी आमच्या मीडियाच्या मार्फत आम्ही समस्या मांडल्या होत्या. गटार पाण्याची गटारीची जी झालेली दुरावस्था ही आम्ही मीडियाच्या मार्फत मांडली होती. ते माननीय बोडरे साहेबांनी देखील आमची ते न्यूज पाहिलेली आहे, पण तरी देखील आमची या ठिकाणी दखल घेतली गेली नाही. दुर्दैव वाटतं, इतकं ग्रामस्थ तळमळीनं आम्ही तुमच्यापर्यंत लेखी प्रत्यक्ष भेटून देखील आम्ही तुमच्या समोर आमच्या समस्या मांडल्या, तुम्ही दखल घेतली नाही. गावातील आणखीन बऱ्याच समस्या आहेत. आमच्यावर बरेच आमच्या ग्रामपंचायत सदस्यांच्यावरती देखील बरेच आरोप केले जातात की ती कामं अडवली जातात. कुठल्याही पद्धतीची कामं ग्रामपंचायती सदस्यांनी अडवलेली नाहीत. कामं फक्त कायद्यातनं जी लिगली आहेत त्या पद्धतीने व्हावी अशी एवढीच त्यांची मागणी आहे. आज एस्टिमेटप्रमाणे जे कामाची क्वालिटी, क्वांटिटी, त्यांचा दर्जा योग्य राहावा यासाठीच ते आक्रमक होतात, दुसरा कोणताही हेतू नाही आहे त्या ठिकाणी. आज बरीच कामं बेळंकी गावामध्ये चालू आहेत. मशानभूमीचं काम आहे, त्या ठिकाणी मशानभूमीची दुरवस्था आहे. ज्या आज जे कामं झालेले आहेत गटारीची, त्या ठिकाणी त्यांचा दोष दायित्व कालावधीच्या अगोदरच ती निकृष्ट दर्जाची होत्यात, त्या कॉन्ट्रॅक्टरकडून पुन्हा ती कामं रिपेरी करून घेतली जात नाहीत. त्यांचा अडवलेला निधी जो 5% आहे तो त्यांना दिली जात नाही किंवा त्या 5% निधीतून ती कामं रिपेरिंगची असो किंवा काही असो ती करून घेतली जात नाहीत. दुसरा निधी त्यासाठी मंजूर केला जातोय, दुसरा निधी खर्ची टाकला जातोय आणि असा पैशाचा आणि गावच्या वेळेचा अपव्यय केला जातोय. या ठिकाणी ग्रामस्थांना आज वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं आहे आणि पुन्हा एकदा आम्ही मीडियाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की बेळंकीतली कामं तुम्ही मार्गी लावा. शासन मायबाप तुम्ही ती कामं आमची मार्गी लावा, एवढी मी विनंती करतो आणि मी थांबतो.
आज जवळजवळ एक महिना ते 2 महिने झाले त्या बिरोबा मंदिर ते मालगाव डॉक्टरांच्या मधील गटारीचं पाणी रस्त्यानं वाहत होतं. एक महिना.